राज्याचा अर्थसंकल्प मार्च महिन्यात सादर होणार आहे आणि या अर्थसंकल्प सादर होण्याच्या अगोदर राजपत्रित अधिकारी महासंघाकडून राज्यातील प्रमुख तिन्ही नेत्यांना पत्र लिहून आर्थिक मागण्याबाबत प्रलंबित आर्थिक मागण्या पूर्ण करण्याची महासंघानं मागणी केलेली आहे. कोणकोणत्या मागण्या हे या ठिकाणी केलेल्या आहेत हे पाहण्याच्या अगोदर जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करा. तर बघा नेमक्या कोणकोणत्या मागण्या आहेत. तर बघा, थकबाकीसह महागाई भत्ता मिळावा. केंद्रीय कर्मचाऱ्याच्या महागाई भत्त्यात दिनांक 1 जुलै 2024 पासून 3 टक्क्यांची वाढ होऊन महागाई भत्ता 50% वरून 53% झालेला आहे. तसेच जानेवारी 2025 पासून देखील 3% महागाई भत्ता वाढ प्रस्तावित केली आहे. केंद्रीय शासनाप्रमाणे महागाई भत्ता वाढ राज्यात देण्याचे राज्य शासनाचे प्रचलित धोरण असल्यामुळे राज्य शासकीय अधिकारी, कर्मचारी व सेवानिवृत्तांना देखील केंद्र शासनाप्रमाणे महागाई भत्ता वाढ, घरभाडे भत्ता वाढ तसेच तदनुषंगिक इतर भत्ते थकबाकीसह देण्याचा निर्णय राज्य शासनाने विनाविलंब घ्यावा. त्यानंतर दुसरी जी मागणी आहे ती बघा, सर्वांना जुनी पेन्शन योजना लागू करावी. अर्थसंकल्पीय अधिवेशनात दिनांक 1 मार्च 2024 रोजी घोषित केल्याप्रमाणे सुधारित पेन्शन योजनेची अधिसूचना महासंघाने सुचविलेल्या बाबींचा समावेश करून प्राधान्याने प्रस्तुत करावी. तिसरी मागणी आहे, सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष करावे. राज्यसेवेतील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय केंद्र व अन्य 25 राज्याप्रमाणे 60 वर्ष करावे, अशी ही मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्यानंतर चौथी जी मागणी आहे ती आहे बघा, राज्य शासकीय अधिकाऱ्यांना 3 लाभांच्या म्हणजेच 10, 20, 30 सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेतील उच्च वेतन श्रेणी म्हणजेच PB3 रुपये 5400 ची मर्यादा काढावी. शासन शुद्धीपत्रक दिनांक 21 फेब्रुवारी 2024 मध्ये नमूद निवड सूची तयार करून फक्त 25% पदांना वरिष्ठ वेतन श्रेणी न देता त्यामध्ये सुधारणा करून केंद्राप्रमाणे सरसकट सर्व अधिकाऱ्यांना दुसऱ्या व तिसऱ्या पदोन्नतीच्या पदाचे वेतन लाभ द्यावेत. त्यानंतर पुढची जी मागणी आहे ती बघा, सर्व रिक्त पदे प्राधान्याने भरावीत. शासन धोरणाची अंमलबजावणी करणाऱ्या सर्वच प्रशासकीय विभागात दरवर्षी जवळपास 3% पदे निवृत्तीने रिक्त होत असतात. गेल्या 8-10 वर्षात नवीन भरतीचे प्रमाण अत्यल्प आहे. सद्यस्थितीत राज्य शासनातील विविध संवर्गात 2.5 लाखाहून अधिक पदे रिक्त होत असून एकूण मंजूर पदाच्या तब्बल 35% पदे रिक्त आहेत. सदर रिक्त पदे कंत्राटी पद्धतीऐवजी लोकसेवा आयोग, जिल्हा निवड मंडळे आदी विहित मार्गाने समय मर्यादेत भरण्यात यावीत. असा निर्णय झाल्यास राज्यातील बेरोजगार तरुणांना शासकीय सेवेची संधी मिळू शकेल. सहावं जी मागणी केलेली आहे ती आहे बघा, महिला अधिकारी कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे 2 वर्षाची बालसंगोपन रजा मंजूर करावी. केंद्र शासनाने वर्ष 2005 मध्ये महिला अधिकारी कर्मचाऱ्यांना 2 वर्षाची बालसंगोपन रजा देण्याचा निर्णय घेतला. या संदर्भात अधिकारी महासंघांतर्गत कार्यरत असणाऱ्या दुर्गा महिला मंचने सातत्याने पाठपुरावा केल्यानंतर राज्य शासनाने वर्ष 2015 मध्ये म्हणजेच तब्बल 10 वर्षानंतर फक्त 6 महिन्याची बालसंगोपन रजा देण्याचा अपुरा निर्णय घेतला. देशाची जबाबदारी नवी पिढी घडविणाऱ्या तसेच नोकरी आणि कौटुंबिक असे दुहेरी कर्तव्य बजावणाऱ्या राज्यसेवेतील महिला अधिकाऱ्यांची कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे 2 वर्षाची बाल संगोपन रजा मंजूर करून राज्य शासनाने ही उणीव भरून काढावी. त्यानंतर राज्य शासकीय कर्मचाऱ्याची सेवानिवृत्ती उपदान मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा केंद्राप्रमाणे 25 लाख रुपये करावी आणि निवृत्ती वेतन अंशराशीकरण पुनर्स्थापना कालावधी 15 वर्षाऐवजी 12 वर्ष करण्यात यावा. तर अशा प्रकारच्या मागण्या हे राजपत्रित अधिकारी यांनी केलेल्या आहेत.